नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उपघटक 17 दशांश अपूर्णांक स्वाध्याय 17.2. प्रश्न पहिला, 1/25 हा अपूर्णांक दशांश अपूर्णांक रूपात कसा लिहाल? मित्रांनो, आपल्याला 1/25 हा अपूर्णांक दिलेला आहे आणि आपल्याला हा अपूर्णांक दशांश अपूर्णांक रूपात लिहायचा आहे. आता दशांश अपूर्णांक म्हणजे काय, तर ज्या अपूर्णांकाचा छेद 10 किंवा 10च्या 10 10 पटीमध्ये असतो, म्हणजे अपूर्णांकाचा छेद 10 असायला पाहिजे, 100, 1000, 10,000 या पटीमध्ये असेल तर त्याला आपण दशांश अपूर्णांक म्हणतो. मग आता 1/25चा छेद आपल्याला 10 करता येईल का, तर नाही करता येणार. मग आपल्याला छेद 100 करायचा आहे, म्हणजे काय करावं लागेल मित्रांनो, 1/25 ला आपण छेदस्थानी 25 आहे, 25ला जर आपल्याला 100 करायचं असेल तर 4ने गुणावं लागेल. मग छेदाला 4ने गुणलं म्हणजे अंशाला पण आपण 4ने गुणणार. 4 1 4 आणि या ठिकाणी 25 चौक 100 म्हणजे 4/100 म्हणजे मित्रांनो काय होणार, तर 0.04. बघा 1/25 या अपूर्णांकाचा आपण दशांश अपूर्णांक रूपात या ठिकाणी रूपांतर केलेलं आहे. 100मध्ये 2 शून्य आहे म्हणजे 2 अंकांनंतर आपण दशांश चिन्ह देणार. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 0.04. प्रश्न नंबर 2, 175 सेमी म्हणजे किती मीटर? मित्रांनो 1 मीटर बरोबर 100 सेमी म्हणजे 100 सेमींचा 1 मीटर तयार होतो. मग आता आपल्याला 175 सेमी दिलेले आहेत. बघा 175 सेमी आहे आणि 100 सुद्धा सेमी आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कशात रूपांतर करायचं आहे, तर मीटरमध्ये रूपांतर विचारलेलं आहे. बरोबर किती मीटर म्हणजे 1.75 मीटर. बघा 100वर 2 शून्य आहे, 2 अंकांनंतर दशांश चिन्ह येणार. 1.75 मीटर म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1.75 मीटर. प्रश्न नंबर 3, पुढीलपैकी 2.50 या अपूर्णांकाशी सममूल्य असणारा अपूर्णांक कोणता? मित्रांनो 2.50. बघा आता पर्याय क्रमांक 1 आहे 2.25, 2.25 म्हणजे 2.25, 2.5 म्हणजे 2.50, 1.75 म्हणजे 1.75 आणि 2.75 म्हणजे 2.75. मग 2.5 म्हणजे किती, तर 2 पूर्ण आणि वर अर्धा भाग म्हणजे 2.50 म्हणजे किती होतात, 2.5 होतात. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2.5.
प्रश्न नंबर 4, 0.17 हा दशांश अपूर्णांक कशा प्रकारे लिहिता येणार नाही? 0.17 हा दशांश अपूर्णांक आहे आणि तो चार पर्यायांमध्ये कोणत्या प्रकारे लिहिता येणार नाही? पर्याय क्रमांक 1 आहे 17/100. आता मित्रांनो 17/100 म्हणजे काय, तर 0.17, कारण की शंभरामध्ये दोन शून्य आहेत म्हणजे दोन अंकांनंतर दशांश चिन्ह देणार. पर्याय क्रमांक 1 या प्रकारे लिहिता येईल. पर्याय क्रमांक 2 आहे 10/100 अधिक 7/100. मित्रांनो छेद सारखा आहे, मग अपूर्णांकांची काय होणार, अंशाची बेरीज होणार छेदस्थानी, छेद तसाच राहणार, म्हणजे काय होणार 17/100 जर म्हटलं तर पुन्हा 0.17 या प्रकारे हा दशांश अपूर्णांक आपल्याला लिहिता येईल. पर्याय क्रमांक 2 सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक 3 10 अधिक 7/100. आता 10 आणि 7 किती होतात, तर 10 आणि 7 17, 17/100 म्हणजे 0.17 या प्रकारे हा अपूर्णांक आपल्याला लिहिता येईल. आणि पर्याय क्रमांक 4 आहे 10 अधिक 7/100. मित्रांनो या प्रकारे लिहिता येणार नाही, म्हणजे चौथ्या प्रकारे आपल्याला लिहिता येणार नाहीये. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 5, पुढील आकृतीतील रेखांकित भाग कोणता दशांश अपूर्णांक दर्शवतो? मित्रांनो पाचव्या प्रश्नामध्ये एक आपल्याला वर्तुळाची आकृती दिलेली आहे, ज्या वर्तुळाच्या आकृतीचे एकूण समान 1 2 3 4 5 6 7 8, 8 आणि 8 16, म्हणजे एकूण समान 16 भाग केलेले आहेत. बघा वर्तुळाच्या आकृतीचे एकूण समान 16 भाग केलेले आहेत, त्यातले 4 भाग रंगवलेले आहे. मग आता 4/16 हा अपूर्णांक आपल्याला मित्रांनो दशांश अपूर्णांक रूपात या ठिकाणी दर्शवायचा आहे. मग आता 4/16 जर म्हटलं मित्रांनो, दशांश अपूर्णांक म्हटलं की छेद 100 असायला पाहिजे, 10, 1000, 10,000. मग आता आपण याचा छेद किती करू शकतो, तर मित्रांनो 100 करू शकतो, पण कसा करणार बघा या ठिकाणी 4 1 4 आणि 4 चोक 16. आता 1/4 जर म्हटलं तर 1/4 म्हणजे मित्रांनो आपण काय करणार, या ठिकाणी 4ला 25 ने गुणणार, म्हणजे या ठिकाणी छेद आपला 100 होईल. मग छेदाला आपण 25 ने गुणलं म्हणून अंशाला पण 25 ने गुणणार, मग 25 1 25 आणि 25 चोक 100 म्हणजे 0.25. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 0.25. प्रश्न नंबर 6, रुपये 17 पैसे 60 ही रक्कम रुपयात कशी लिहाल? मित्रांनो रुपये आहेत 17 आणि पैसे आहेत 60, म्हणजे ही रक्कम आपण आपल्याला रुपयात लिहायची आहे, तर सोपं आहे 17.60. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 17.60. प्रश्न नंबर 7, 450 मीटर म्हणजे किती किलोमीटर? मित्रांनो 450 आपल्याला मीटर दिलेले आहेत. आता 1 किलोमीटर बघा, 1 किमी म्हणजे 1 किलोमीटर, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर.
मग आपल्याला विचारलेले आहे 450 मीटर. मग आता 450 आहेत मीटर आणि 1000 सुद्धा आहे मीटर, म्हणजे आपल्याला या ठिकाणी बघा 0.450 आणि याला आपण म्हणणार किमी, किलोमीटर. मग मित्रांनो सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आता पर्याय क्रमांक 2 कसं आहे, तुम्ही तर म्हणता 0.45च दिले, मग 45 आहे त्याच्या पुढे आपण एक शून्य लावू शकतो, आणखीन पण या ठिकाणी शून्य लावू शकतो, म्हणजे 0.450 म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 8, रामने 2.75 लिटर दूध आणले ही माहिती व्यक्त करणारे पुढीलपैकी योग्य विधान कोणते? आता मित्रांनो रामने 2.75 लिटर दूध आणले. बघा रामने 2.75 लिटर, आता 2.75 लिटर जर म्हटलं तर 3 लिटरला पाव भाग कमी. बघा 1 लिटर म्हणजे 1000 मिली, मग आता पाव भाग म्हणजे 250 मिली, मग आता 2.75 म्हणजे काय होणार तर 2 लिटर पूर्ण आणि आणखी पाऊण लिटर म्हणजे किती होणार 2.75 आणि याला आपण लिटर म्हणणार. म्हणजे रामने 2.75 लिटर दूध आणले, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 9, 3/8 बरोबर किती? मित्रांनो 3/8 आपल्याला या ठिकाणी हा apurnank दिलेला आहे आणि पुढे पर्यायांमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी दशांश चिन्हाचा वापर केलेला आहे या उत्तरामध्ये. मग आता आपण काय करणार तर मित्रांनो आपल्याला हा दशांश अपूर्णांकात याचं रूपांतर करायचं असेल तर आपण काय करू शकतो, आपला छेद 10, 100, 1000, 10,000 असायला पाहिजे. मग मित्रांनो छेद आपण 1000 करू शकतो. छेद 1000 कसं करणार तर मित्रांनो या ठिकाणी बघा 3/8. आता बघा छेद 8 आहे, छेदाचं आपल्याला 1000 रूपांतर करायचे तर त्यासाठी मित्रांनो आपण 125ने गुणणार, 8ला 125ने गुणणार म्हणजे आपला छेद होणार 1000. मग आता छेदाला 125ने गुणलं, अंशाला पण 125ने गुणणार. बघा 125 त्रिक, मग आता 375 आणि मग आपल्याला याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हटलं तर 0.375. बघा 1000मध्ये 3 शून्य आहे म्हणून 3 अंकांनंतर दशांश चिन्ह, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 0.375. प्रश्न नंबर 10, 15 मीटर 50 सेमी लांबीच्या तारेचे 10 समान भाग केले असता प्रत्येक भागाची लांबी किती? मित्रांनो 15 मीटर आणि 50 सेमी, बघा 1 मीटर बरोबर 100 सेमी, मग 15 मीटर बरोबर किती होणार? बघा 1 मीटर म्हणजे 100 सेमी. मग 15 मीटर म्हणजे किती होणार? तर मित्रांनो 2 0 म्हणजे 1500 सेमी. बघा हे आहे सेमी. 15 मीटर म्हणजे 1500 सेमी, त्यामध्ये आपण 50 सेमी मिळवणार, म्हणजे टोटल बघा हे पण आहेत सेमी, म्हणजे किती होणार या ठिकाणी 0 5 5 आणि 1 म्हणजे 1550 सेमी. मग आता सेमीमध्ये सेमी मिळवले, आपल्याला उत्तर सेमी मिळालेलं आहे 1550 सेमी. याचे मित्रांनो आपल्याला 10 समान भाग करायचे म्हणजे आपण भागिले करणार 10. 1550 सेमी भागिले 10, 10 1 10, 15 मधून 10 गेले, बाकी उरली 5, वरून घेतले 5, झाले 55. दहावी पाचे 50, 55 मधून 50 गेले, बाकी उरली 5, वरून घेतला 0, पुन्हा 50, दहावी पाचे 50, 50 मधून 50 गेले, बाकी उरले 0. मित्रांनो या ठिकाणी 155 काय आहे? तर 155 आहे सेमी, म्हणजे 15 मीटर आणि 50 सेमी लांबीच्या तारेचे 10 समान भाग केले तर प्रत्येक भागाची लांबी असेल 155 सेमी. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी स्वाध्याय 17.2 संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.